हाय हॅलो नमस्कार आणि welcome Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, पुन्हा एकदा इला आडीतल्या बागेत, म्हणजे मातीच्या भागात जी बाग असतात एखाद्या व्हाळाच्या किंवा नदीच्या बाजू अशा बागेत. तर ह्या बागेत इल्यावर माका खूप सुंदर वाटतं, कारण अशा वातावरणात काम करूक भेटतं. असा बारमाही पाणी या बाजूसून वाहता आणि इकडे एक मजा असा की लाईटीचो खंयचोही सोर्स नाही, त्यामुळे पाणी असा डायरेक्ट व्हाळाच्या बाजूक भरूचा लागता. व्हाळातना डायरेक्ट त्यो बाटल्यो ज्यो असतील त्यो सरळ नेऊन वरती बागेत ठेवच्यो लागतात आणि असा वायरीच्या साहाय्यान ह्या पाणी बागेत नेवचा लागता. एका साईडीक चार वायरी, एका साईडीक तीन वायरी, म्हणजे सात वायरीत आपला पाणी पूर्ण बागेत सगळीकडे पोचता. आणि या बागेत इलाव की आम्ही एक दिवस काढूनच येतो, ज्या ठिकाणी पार्टी बिर्टी मजा करायची, दिवसभर काम करायचं. मजा म्हणजे काय, फक्त जेवणाची मजा नाही तर काम असता तेवढाच असता, कामाचा काय विषय नसता. दुपारपर्यंत पाणी मारून होता, दुपारनंतर दुसऱ्या बागेत जाऊन इथना एक दोन तासाचं अंतर कट करून नंतर काम करूचो मूड राहत नाही. त्यामुळे दुसऱ्या बागेत जाण्यापेक्षा हेच काहीतरी टेके तोडायचे, काही टेके लावायचे, काही लाकडा तोडायचे, असं काहीतरी काम करायचं, कलंबा वगैरे हलवायची आणि घरात जायचं, असं आपला रुटीन असतं. तर मशीन जोडून घेतं, एकदा पाणी चालू झाला की मग आपलं जेवणाक सुरुवात. त्या दिवशी चिकन केलं, आज मासे आणलेत. पहिला आधी मशीन जोडून घ्या. या मशीन एकदा जोडून घेतली की मग काय खटखट नाही. तीन मीटर तो फुटबॉल होतो, तो चार मीटर तो करून घेतलाय, इकडनं लीक होऊ लागलो म्हणून, जे खटखट नाही. गाडीतनं बाहेर जरी ठेवलो तरी ओढता येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोमवारची वगैरे लाईट जातात आणि लाईटीवाल्यांचा काय खरं नसतं. अशी लाईट वगैरे अचानक गेली तर पाणी भरूक काही मिळत नाही. मग आपला तळे बाजारच्या तळ्याच्या बाजूक नेऊन लावला की चार नि चार आठ मीटर, आठ मीटरवर खंयही गाडी लावली तरी या फुटबॉलने पाणी भरूक भेटता. एक अर्ध्या तासात आपला अकराशे लिटर पाणी भरून होता. एक अर्धा तास चाळीस मिनिटं लागतो, तीस चाळीस मिनिटात अकराशे लिटर आपण पाणी गाडीत लोड करू शकता. त्यासाठी हो मोठो फुटबॉल ठेवला. एवढी एवढी तो वरना वरना तो आहे ना, आहे ना तो आहे ना तो.
अरे आयो, घराकडनं मासे आणले आहेत, काल बाजारात घेतले होते या बागेत येवचा म्हणून. तिकडे व्हाळात भेटतात, पण भेटतील की नाही याची गॅरंटी नाही. आपण सगळं घराकडनं येताना भात वगैरे करून आणणार आणि भेटले नाही तर वांदे होतील, त्यामुळे आणलेले मासे इथे पकडूचे होते. पण आता प्रॉब्लेम असं झालो की आपल्या जावची घाय आहे, त्यामुळे कसा तरी शिजवायचा लवकर, पान पाणी आणून पुरा करायचा आणि लवकर घरात पळायचं. आज जरा एक काम आहे, त्यामुळे सगळ्या कामगारांना नेऊन घराकडे काम दुसरा द्यायचा आणि आपण त्या कामात जायचं, असा प्लॅनिंग आहे. मासे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ताड झाली आहेत बर्फाचे. जरा वेळ पाण्यात ठेवूया, नंतर मग बाकी चालू मिठाऊ बिठाऊ. बांगड्याची पोरं आणली आहेत, तर असे मासे आहेत दोन दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. अरे एक अधिक टाकते म्हणून सांगितले आणि शेवटी दहाच दिले. जाऊ दे, नंतर बघूया. आपल्याकडे दहा मासे आहेत बांगडे, नरम होतले लगेच पाण्यात, जवळजवळ झालेच. हे असे नरम झाले आहेत, ते नीट करून घेऊया. कोयता कामाक वापरला, जरा पाजवून घेऊया. धार काढली आहे चकाचक, झटपट पटापट. बस घे.
दोन फोडी होतात माशांचा नाद. एवढे मासे आपले झाले आहेत. मासे व्हाळाच्या अलीकडे आपण मशीन ठेवली असल्यामुळे तिचे घडघडावून आवाज येतात, म्हणून आपण पार्टी वगैरे जेवण करताना पलीकडे करता. आणि पलीकडे बघितला तरी आपली चूल तर हा पहिली. आता सामान वगैरे घेऊन धोंडून मी लाव लाकडा आणलेली आहेत, एवढी लाकडा बस होतली, माशांका काही जास्त लाकडा लागत नाही.
कांदो आणि कोथिंबीर फक्त कापून घेऊची. आपण धुवून कांदो साफ करून घेतलो, कोथिंबीर देखील धुवून घेतली आणि या ठिकाणी बसलोय, बारीक करून घेतोय. कांद्याची फोडणी द्यायची आहे. आपण कढीपत्ता वगैरे काय आणलेलं नाही आणि वाटाप सगळा मालवणीचा वाटाप असता माशाचा, त्याच्यात आपला सगळा मटेरियल असता. तर आयन घराकडनं वाटाप काढून दिलाय ना. कामावरची पार्टी म्हटल्यावर घरच्यांची जरा मदत होता, इतर पार्टीच्या वेळी जरा गाळी खावचे लागतात. असो व्हाळ आहे. कांदो कोथिंबीर कापून झाली आहे, टोमॅटो वगैरे आज काय नाही आणला. तर फायनली आपली आग पेटली आहे आणि टोपांका लेवण वगैरे काढून घेऊया. तोपर्यंत लाकडा चांगली पेट घेतील आणि आपला जेवणाचं काम लगेच चालू होईल. तर नेहमीप्रमाणे आम्ही चमचो विसरा दिला, आंजणीच्या झाडाचं तुकडं तोडलंय. चमचो हा गाडीत, पण आता जाऊ लई लांब हव्या आणि याच्यात काय आपल्या तेवढं फारसं हे नाही, फक्त फोडणी ढवळली की झाला. तर आपलं गरजेपुरतं चमचो तयार झालो.
घराकडनं आईन वाटाप काढून दिले ना, सुकी मिरची, खोबरा आणि कांदे थोडेसे, तेवढा वाटाप बस होतला आपल्या. वाटाप जरा जास्त आणलेला कारण आपल्या हीच आमटी करूची आहे. कोकणात या असाच वाटाप काढला जाता मच्छीसाठी, त्याची मच्छी कढी चांगली होता. तर साधारण फोडणीच्या तेलात जरा वाटाप परतून घेतलंय, आता पाणी टाकूया. थोडंसं कड काढून घेऊया, नंतर आपल्या हव्या तेवढा पाणी घालून ऍडजस्ट करूया. आणि उकळी इल्याच्या नंतर आपल्या मासे टाकूचे, मासे आधी टाकले तर ते जास्त शिजतील, पाणी होईल त्याच्यात. आपल्याकडे कोकमा कायम घातली जातात, घराकडनं आणली होत, यंदा आमची संपली. बस ना, बघा कसली कोकमात. आपण मासे जे ठेवले होते त्याच्यात थोडासा मीठ टाकलेला, कारण मीठ टाकल्यावर ते नरम पडलेले असते तर ताट होतात आणि चांगले होतात. ते मासे आता आपण याच्यात धुवून टाकणार आहोत, त्यामुळे आपण मीठ जरा कमीच टाकला. तर मासे जे होते मीठ घातल्यानंतर बघितलं तर चांगले टाईट झाले आहेत आणि मस्त वाटतात. पुन्हा एकदा धुवून घेऊया आणि नेऊन घालूया आता.
तर हे आपले मासे आहेत आणि सारा चांगलो कडीलो हा, त्याच्यात घालूया आता. मासे जर काय भाजूचे नसले, नुसती साराची पार्टी करूची असली तर ही पार्टी परवडता. आता आरामात मीठ वगैरे लागान दे, काय तर होऊन दे, आपला काम थोडक्या पुरता तर झाला. पलीकडच्या भागात सार वाफाळता माशाचा, त्याचा वास अलीकडे येता. आणि आता अकरा वाजले आहेत, आताच भूक लागायला लागली आहे. तर आता तसाच थोडा वेळ ठेवून पुन्हा नंतर हव्या तर गरम करू काय, एवढ्यात काय आपल्याला जेवचा नाही. खूप सुंदर वातावरण वाटतं. तिकडे धोंडू भाजून खावसाठी कुर्ली शोधता. पूर्ण बघितलास तर व्हाळाच्या दोन्ही बाजून जंगल आणि जंगलात असलेली बाग हा. बाग बघितला तर पुरी साफ हा, आजूबाजू पूर्ण जंगल आणि कायम इकडे माकडांचा जो आता त्रास असता. तर आपण जर माशाचा सार केला तर चांगला कड इलो हा, त्याच्यात आता कोथिंबीर टाकली, आग कमी ठेवली हा. आता ही आग बंद करूची हा, नंतर एकदा गरम करूचा, नाही तर सगळा शिजान मासे नुसते काटेच रवतियात. तर जेवण करून झाला आणि बागेत इलय फेरी मारूक. बागेत फेरी मारला तर खंय ना काही कीड पडलेली आणि त्यासाठी ही फवारणी घेतली हा. पण तुम्ही बघितलात बागेत झाडं खूप सारी आहेत, थोडी मागणं येतात मातीतलो भाग असल्यामुळे, परंतु पहिलं पहिलं मोहर होतो त्याच्यावर चांगली कण वाटत होती, पण आता मागचो मोहर जसं यावर्षी सगळीकडे तसं वाटायला लागलो. फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. तर अशा प्रकारची कीड हा, हिका आपण इतर औषधं घेतली जात, पण त्यावर क्लोरोसायपर घेतला आणि त्याच्यामुळे ही कीड जी आहे ही अशी तार पकडून खाली येतात. ही एक हा, इकडे एक हा, अशी प्रत्येक ठिकाणी काही ना काही दिसतात. किंवा इकडे एक हा. क्लोरोसायपर या आंतरप्रवाही औषध असल्यामुळे जरी काडीत म्हणजे मोहराच्या काडीत काठी जी असतात तिच्या आतल्या भागात जरी कीड असली तरी ती जाता. पहिलो जो या ठिकाणी मोहर इल्लो त्याका अशी चांगली कण होती, बघू शकतास, जी आता वाटाणे एवढी झाली आहे.
अशी ठिकठिकाणी कण होती आणि ही कण देखील भरपूर झाली असती, पण आता मागचा जो मोहर येता तो मागचो मोहर पूर्णपणे पुन्हा एकदा जसं आपलो इतर बागेतलो मोहर शाप झालो तसं शाप होऊ लागलो. बघितलं तर पूर्ण मोहराक एकही कण नाही. तर धोंडूक भेटले आहेत दोन कुर्ल्यो आणि त्यो आता आपल्या चुलीत भाजणार आहोत. जरासा मीठ टाकून घेऊया, गोड्या पाण्यातल्यो आहेत. यावा खाऊक. डेंगे तर भाजले आहेत, कुर्ली भाजली आहे इकडे, एक भाजता. तर नेहमीप्रमाणे एक बांगड्याची फोड आणि एक मोठी कुर्ली होती ती घेतली भाजून. आधी आपला नाश्ता करून घेऊया, मग हे सगळ्यांका देऊया. बांगडो तर मस्त शिजलो. बांगडे झाले कमी नाही तर सगळे मीच खाला असं. हे ही मजा वेगळी. कुर्ली पण मस्त भाजली आहे, घराकडे असतोय तर श्रीशांक खाल्या नसते. त्याच्यात येळ जाता, खाऊ कंटाळा येतं, ह्यात बरा वाटतं. चालू राहून द्या. फवारणी पुरी झाली आहे, मशीन बंद केली आहे. आता ह्या सगळा जेवण घेऊन बागेत जायचं आणि जेवचा थंय. आधी मी माझा खाऊन घेतो.
मी जा खाऊक टाकतोय तर खाऊक मासे बघा किती इले होत. दरवेळी म्हणतोय ह्या माशांका धरीन ह्या माशांका धरीन, पण वेळ ॲडजस्ट होत नाही. आता बऱ्यापैकी मोठे पण झाले आहेत. पुढच्या वेळी शंभर टक्के ट्राय करणार. घराकडनं झाळाच घेऊन येते. इकडे धोंडून वानग्यान सुरुवात केले ना. इकडे बाकीच्यांचं जेवण आहे. माका व्हाय तेवढ्या इकडे मी घेतलंय.
नवीन मामा हाताना बोलायचं नाही.